आ, मंत्री महोदय निवेदन करतात ना ना निवेदन करतात निवेदन करतात निवेदन करतात अध्यक्ष महोदय दूध व दुग्धजन्य पदार्थाचे भाव हे प्रामुख्यानं मागणी व पुरवठा आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दूध भुक्ती व बटरचे दर यावर अवलंबून असतात त्यानुसार आंतरराष्ट्रीय बाजारात दूध भुक्ती व बटरचे दर कमी झाल्यास दुधाचे दर कमी होतात याशिवाय दुधाचे पृष्ट फ्लश काळातही दुधाचे दर कोसळतात ही वस्तुस्थिती आहे राज्यातील दूध उत्पादक आर्थिक शासन विशेष परिस्थितीत बाजारात उचित हस्तक्षेप करत असून दूध उत्पादक शेतकऱ्यांना यो योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करीत असते त्या अनुषंगानं शासन यापूर्वी राज्यातील दुधाचे नियोजन करण्यासाठी अनुदान योजना राबविली होती त्यानुसार शासनाचे शेतकऱ्यांचे अतिरिक्त दूध स्वीकारून त्याचे दूध भुक्ती व बटरमध्ये रूपांतर करून अतिरिक्त दुधाचा प्रश्न मार्गी लावला होता अनेक सन्मान्य सदस्यांनी या विषयामध्ये सरकारने हस्तक्षेप करावा अशा प्रकारची विनंती केली होती राज्याचे मान्य मुख्यमंत्री महोदय मान्य उपमुख्यमंत्री महोदय दुन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांनी या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या सभागृहाच्या भावना लक्षात घेऊन राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित सर्वच स्थानी ठेवून खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे सहकारी दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गायीचे दुधाकरता दूध उत्पादकास प्रति लिटर रुपये पाच अनुदान देण्यात येईल सदर योजना अध्यक्ष महोदय दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गायीचे दुधाकरता दूध उत्पादकास प्रति लिटर रुपये पाच अनुदान देण्यात येईल असं शासनाने ठरवलेलं आहे सदर योजना राज्यातील फक्त सहकारी दूध उत्पादक संस्थेमार्फत संस्थांमार्फत राबवण्यात येईल याकरता सहकारी दूध संघाने दूध उत्पादक शेतकऱ्यांना या आठ पॉईंट तीन एस एन एफ प्रति लिटर किमान रुपये एकोणतीस दूध दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्याचा रोखविरही ऑनलाईन पद्धतीने अदा करणे बंधनकारक राहील त्यानंतर शेतकऱ्यांच्या शासनामार्फत रुपये पाच प्रति लिटर बँक खात्यावर वर्ग करण्यात येईल डीपीटी मार्फत तो करण्यात येईल डीपीटी करण्यासाठी उत्पादक शेतकऱ्यांचे खा बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डाशी पशुधनाच्या आधार कार्डाशी एअर टॅगिंग लिंक असणे आवश्यक असेल व त्याची पडताळणी करणे आवश्यक राहील ही योजना ही योजना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या या कालावधीत लागू राहील तदनंतर आवश्यकतेनुसार आढावा घेऊन मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात येईल सदर योजना दुग्ध विकास आयुक्त यांच्या मार्फत दाबण्यात येईल योजनेच्या अंमलबजावणी एक जानेवारीपासून करण्यात येईल अध्यक्ष महोदय